नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. गेल्या भागात आपण असं पाहिलं की जे काही मला मिळवायचं आहे, ज्याचा सराव करायचा आहे, तो विचार आणि ती कल्पना, त्याचं दर्शन काही वेळ करायचं. डोळ्यासमोर ते कल्पना दर्शन केलं, बंद डोळ्यांनी ते कल्पना दर्शन केलं की आपल्या मेंदूला एक प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं, आपल्या स्नायूंची मेमरी विकसित होते, शरीरामध्ये तशी रसायनं पाझरतात आणि एक प्रकारची मेंटल रिहर्सल मी स्वतः करत असतो. मला भाषण देण्याचं कौशल्य विकसित करायचं असेल तर ती प्रॅक्टिस अशा पद्धतीनं करता येऊ शकेल. मला खेळात सहभाग घ्यायचा असेल तर खेळाची अचिव्हमेंट चांगली व्हावी म्हणून ती प्रॅक्टिस करता येऊ शकते. आता यालाच जोडून एक आकर्षणाचा सिद्धांत सांगितला जातो. म्हणजे मी जे काही विचार मनात पुन्हा पुन्हा करतो तसे प्रसंग माझ्या आयुष्यात घडतात, असा हा आकर्षणाचा सिद्धांत सांगतो. ह्या सिद्धांताला विज्ञानानं मान्यता दिलेली नाही. सायंटिस्टनी असं संशोधन केलं आहे, पण हा सिद्धांत खरा नाही असं त्यांच्या लक्षात आलं आहे. पण तरी देखील काही जणांचा या सिद्धांतावर विश्वास असतो. पण त्यामुळेच आणखी एक गोंधळ होतो आणि तो म्हणजे विचार जर सत्य होत असतील तर सकारात्मक विचार सत्य झाले तर ते ठीक आहे, पण माझ्या मनात अनेक नकारात्मक विचार येत असतात. आपला मेंदू नकारात्मकतेकडे झुकलेला असल्यामुळे असे विचार येणं स्वाभाविकही आहे.
Sample complete. Ready to continue?